Praise the Lord, hallelujah. प्रभूच्या नावाला धन्यवाद. पुन्हा एकदा आनंद वाटतो वचनातून तुम्हाबरोबर बोलत असताना. प्रियानो, आजचा विषय जो आहे तो दहा कुमारीचा दृष्टांत. या वचनामध्ये जर आम्ही पाहिलं प्रियानो, मत्तयाचा पंचवीसावा अध्याय, काही वचनं मी तुम्हासाठी वाचते. तेव्हा स्वर्गाचे राज्य दहा कुमारीसारखे होईल. त्या आपले दिवे घेऊन वराला सामोरे जाण्यास निघाल्या. त्यात पाच मूर्ख होत्या व पाच शहाण्या होत्या. कारण मूर्ख कुमारीने आपले दिवे घेतले, पण आपणाबरोबर तेल घेतले नाही. शहाण्यांनी आपले दिवे घेतले व भांड्यात तेलही घेतले. मग वराला विलंब लागला व सर्वांस डुलक्या आल्या व झोप लागली. तेव्हा मध्यरात्री अशी हाक आली की, पहा वर आला आहे, त्याला सामोऱ्या चला. मग त्या सर्व कुमारी उठून आपापले दिवे नीट करू लागल्या. तेव्हा मूर्खांनी शहाण्यास म्हटले, तुम्ही आम्हास तुमच्या तेलातून काही द्या, कारण आमचे दिवे जाऊ लागले आहेत. पण शहाण्याने उत्तर दिले की, कदाचित आम्हाला व तुम्हाला पुरणार नाही. तुम्ही विकणाऱ्यांकडे जाऊन स्वतःकरिता विकत घ्यावे हे बरे. त्या विकत घ्यावयास गेल्या असता वर आला. तेव्हा ज्यांची तयारी झाली होती त्या त्याच्याबरोबर आत लग्नास गेल्या आणि दार बंद झाले. नंतर त्या दुसऱ्याही कुमारी येऊन म्हणाल्या, प्रभूजी, आम्हासाठी दार उघडा. त्याने उत्तर दिले, मी तुम्हास खचित सांगतो, मी तुम्हास ओळखीत नाही. म्हणून तुम्ही जागृत राहा, कारण तुम्हास तो दिवस किंवा घटका ठाऊक नाही. Praise the Lord. प्रियानो, मला सांगू द्या, या दहा कुमारीच्या दृष्टांतामध्ये या स्वर्गाचे राज्य जणू काही या दहा कुमारींसारखं आहे. आणि त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की पाच शहाण्या होत्या आणि पाच मूर्ख. आता त्या शहाण्यांना शहाणं का म्हटलंय, तर त्या वचनामध्ये आम्ही पाहिलं प्रियानो की शहाण्यांनी काय केलं होतं, त्यांनी तयारी केली होती प्रियानो. त्यांना माहीत होतं कदाचित आपण त्या ठिकाणी जात आहोत, वराला येण्यासाठी वेळ होईल, अंधार होईल, आपल्याकडे काही गोष्टी असणं गरजेचं आहे, दिवा असणं गरजेचं आहे. कदाचित दिवा तर आहेच आहे, त्याच्याबरोबर जर आपल्या दिव्यातलं तेल संपलं तर आपल्याकडे तेल पण असणं गरजेचं आहे. ते जाताना कसे गेले होते प्रियानो, ते प्रिपेअर होत्या, त्या तयार होत्या, त्यांना पुढच्या गोष्टी माहीत होत्या किंवा त्यांनी विचार केला होता प्रियानो. आणि ज्या मूर्ख होत्या त्यांच्या जीवनातून आपण एक गोष्ट पाहायला मिळते की ते निघाल्या, चला जायचंय, निघाल्या, परंतु कुठलीच तयारी त्यांची दिसत नाही.
प्रियानो, मला सांगू द्या, आमच्या जीवनामध्ये सुद्धा आम्ही कोणत्या यादीत आहोत ते खूप महत्त्वाचं आहे. प्रियानो, आपल्या घरामध्ये जर एखादं लग्न असेल, लग्न समारंभ असू द्यात, कार्यक्रम असू द्यात, आपण एक महिना आधीच प्रिपेअर करतो की ह्या गोष्टी मला आवश्यक आहे, मला ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत, त्या गोष्टी घ्यायच्या आहेत, सर्व काही तयारी करतो. परंतु मला सांगू द्या, या जगिक जीवन जगत असताना आम्ही जी प्रिपरेशन करतो त्या प्रिपरेशनपेक्षा प्रियानो मला सांगू द्या, स्वर्गाच्या राज्याची तयारी खूप महत्त्वाची आहे. या जगिक प्रिपरेशन पहा, या वस्तूंची तडजोड, या वस्तूंची जमवाजमव, इतर गोष्टींची आपण काळजी घेतो, ह्या सर्व गोष्टींपेक्षा मला तुम्हाला सांगू द्या, आपल्या स्वर्गाच्या राज्याची तयारी खूप महत्त्वाची आहे, कारण ते सर्व काळ टिकणार आहे प्रियानो. या जगातली तयारी आपल्या गोष्टींसाठी आपण जी करतो प्रियानो, ती क्षणिक आहे. कदाचित वेळ आल्यानंतर त्या गोष्टी संपून पण जातील. प्रियानो, मला सांगू द्या, आज आम्हाला विचार करण्याची गरज आहे. हे जगिक जीवन जगत असताना का मी तयारी करत आहे त्या स्वर्गाच्या राज्याची? माझ्या जीवनामध्ये प्रथम स्थान त्या देवाला आहे का? या जगिक जीवनमध्ये जगत असताना मी देवाच्या राज्याची तयारी करत आहे का? देवाची राज्याची तयारी करणं म्हणजे काय प्रियानो? स्वर्गाच्या राज्याची तयारी करणं म्हणजे काय? तिथं वराला भेटण्यासाठी त्या जात होत्या प्रियानो. त्या वराला भेटण्यासाठी जाण्यासाठी प्रियानो मला सांगू द्या, तो वर आमचा प्रभू येशू ख्रिस्त आहे. ते येशूला भेटण्यासाठी आमची किती तयारी असणं गरजेचं आहे प्रियानो. ती तयारी म्हणजे काय? आमचं प्रार्थनामय जीवन आहे प्रियानो. त्या वचनाची तयारी मला सांगू द्या, आम्ही किती वेळ प्रभूकडे बसतो, किती वेळ आम्ही प्रभूला देतो प्रियानो, ते खूप गरजेचं आहे. या जगिक जीवनात जगत असताना आपण प्रत्येक प्लॅननुसार मला सांगू द्या, आपण एक फॅमिली, एक कुटुंब म्हटल्यानंतर महिनाभराच्या सर्व गोष्टीचं नियोजन करतो प्रियानो. ह्या गोष्टी एवढ्या झाल्या पाहिजे, एवढं नियोजन सगळ्या काही करत असतो प्रियानो. परंतु मला सांगू द्या, एक कुटुंब म्हणून ज्यावेळेस आम्ही एकत्र होतो प्रियानो, आम्ही विचार करतो का, आम्ही कधी चर्चा करतो का की स्वर्गाच्या राज्यासाठी माझ्या कुटुंबाने कशी तयारी केली पाहिजे? हा प्रश्न आहे प्रियानो. त्या भागामध्ये आम्ही प्रिपेअर आहोत का? त्या भागासाठी आम्ही आमच्या कुटुंबातील इतर सदस्यांना उत्तेजन देत आहोत का? त्या भागासाठी, त्या स्वर्गाच्या राज्यासाठी आमच्या अवतीभोवती असलेल्या लोकांना आम्ही सांगत आहोत का? कदाचित आम्ही या जगामध्ये जीवन जगत असताना एकमेकांना सल्ले देतो की तुम्ही ह्या पद्धतीचं नियोजन करा, तुम्ही ह्या गोष्टी करा, त्या गोष्टी करा, आम्ही इतरांना मार्गदर्शन करतो. परंतु मला सांगू द्या प्रियानो, या जगामध्ये जीवन जगत असताना आपल्या अवतीभोवती असलेल्या लोकांना आपण त्या स्वर्गाच्या राज्याची तयारीची आपण माहिती देतो का प्रियानो? आज आपण आपलं कुटुंब म्हणून आपल्या कुटुंबासाठी करतो का प्रियानो? ही प्रिपरेशन खूप महत्त्वाची आहे. हे जगिक प्रिपरेशन इथे संपून जाईल, त्याचा एंड आहे प्रियानो. परंतु मला सांगू, त्याच्या स्वर्गाच्या राज्याची आपण प्रिपरेशन करणार आहोत ती सर्व काळ टिकणार आहे. त्या शहाण्यानी मला सांगू द्यात प्रियानो, त्यांनी विचार केला पुढचा, त्या ठिकाणी वर यायला उशीर झाला तर आपल्याकडे तेल पण असणं गरजेचं आहे. ते तेल दुसरं दुसरं काही नको नसून प्रियानो, तो पवित्र आत्मा, देवाचं वचन आहे प्रियानो, की जे त्यांनी बरोबर घेतलं. आमच्याबरोबर सातत्याने आमच्याबरोबर राहणारं ते फक्त पवित्र आत्मा आहे. ते देवाचं वचन आहे जे आम्ही आमच्या जीवनामध्ये आत्मसात करत आहोत प्रियानो. आजच्या ज्या दैनंदिन जीवनामध्ये आपण किती काळ त्या प्रभूसाठी देतो हे खूप महत्त्वाचं आहे प्रियानो. मला सांगू द्या, त्या मूर्ख ज्या होत्या त्यांनी प्रिपेअर केला नाही, त्यांनी विचार केला नाही प्रियानो. कदाचित त्या उठल्या आणि जे आहे ते घेऊन निघाल्या प्रियानो. मला सांगू द्या पुढे काय झालं? वराला यायला उशीर झाला. त्या ठिकाणी काय झालं, त्यांना झोप लागली, डुलक्या लागल्या कदाचित, तिथं वचन सांगतं. आणि मध्यरात्री वर आला आणि त्या ठिकाणी मला सांगू द्या, त्या ज्या शहाण्या होत्या त्या तयार होत्या, त्यांच्या दिव्यांमध्ये तेल होतं प्रियानो, कारण त्यांनी बरोबर गोष्टी घेऊन गेल्या होत्या, बरोबर तेल घेऊन गेलं होतं प्रियानो, आणि म्हणून त्या आतमध्ये जाऊ शकल्या प्रियानो. आणि त्या मूर्ख ज्या होत्या त्यावेळेस त्या धडपडू लागल्या, त्यावेळेस त्या इकडे तिकडे पाहू लागल्या, त्यावेळेस ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेस ते इतरांना मागू लागल्या प्रियानो, आणि त्यांना तिथे मदत भेटली नाही. हालेलुया. मला सांगू द्या, ते ज्यावेळेस बाहेर बघण्यासाठी गेल्या, बाहेरून आणण्यासाठी गेल्या, तोपर्यंत वर निघून गेला प्रियानो. मला सांगू द्या, या जीवनामध्ये जगत असताना आम्हाला आमच्या आत्मिक जीवनाची काळजी घेण्याची गरज आहे प्रियानो. मला सांगू द्या, आम्ही किती प्रिपेअर आहोत, आम्ही किती वेळ प्रभूचं वचन वाचतो, किती वेळ आम्ही प्रभूची प्रार्थना करतो, आम्ही आमच्या आत्मिक जीवनाच्या उन्नतीसाठी किती प्रयत्न करतो, हे खूप महत्त्वाचं आहे प्रियानो. बरं मला सांगू द्या, देवाचं वचन सांगतं आम्ही आमच्या जीवनामध्ये नम्रता असणं गरजेचं आहे. देवाचं वचनसुद्धा त्या ठिकाणी सांगतं की स्वर्गाच्या राज्यामध्ये प्रवेश कोणाचा होणार आहे प्रियानो? बालकांसारखे झाल्याशिवाय तुम्हाला स्वर्गाच्या राज्यात प्रवेश नाही. प्रिया मला सांगू द्या, आज आपली कुठली गोष्ट बालकांसारखं होणं म्हणजे काय आहे? बालक तुम्ही पाहिलं, लहान मुलं, त्यांना आपण ओरडलो, त्यांना रागावलं, थोडा वेळ ते रुसतात प्रियानो आणि विसरून जातात आणि पुन्हा ते आपल्या जवळ येतात. त्यांच्यामध्ये राग रुसवा कुठल्याच गोष्टी नसतात प्रियानो. आज आमचं जीवन त्या बालकांसारखं आहे का? आज आमचं जीवन त्या बालकांसारखं आहे का? आम्ही विचार करूयात. मला सांगू त्या प्रियानो, आमचं आत्मिक जीवनाची तयारी या जीवनामध्ये जगत असताना आपण आपल्या अनेक गोष्टींची तयारी करतो. मग आपल्या आपल्या गोष्टींभोवती इतके आपण गुरफटून जातो प्रियानो, त्या प्रभूसाठी आमच्याकडे वेळ देखील नसतो. आज विचार करण्याची गरज आहे. ज्यावेळेस वर येईल, ज्यावेळेस तो प्रभू येईल प्रियानो, आम्ही तयार असू का?
आम्ही त्याच्यासमोर उभा राहण्यासाठी सज्ज असू का प्रियानो? आम्हाला विचार करण्याची गरज आहे. त्या मूर्खांना काय झालं प्रियानो? मूर्ख ज्या होत्या त्यांच्यासाठी पुन्हा संधी उपलब्ध झाली नाही. हालेलुया. त्या गेल्या बाहेर गोष्टी आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, खटपट केली, त्यांना मदत भेटली नाही प्रियानो. ते परत आल्या. कदाचित माहीत नाही, त्या अध्यायामध्ये आम्ही जर पाहिलं तर ते पुन्हा आल्या तिथे. माहीत नाही त्यांना कोणी मदत केली असेल काय, त्याच्यामध्ये तो संदर्भ दिलेला नाही, परंतु मला सांगू द्या, जरी त्यांना तिथे बाहेर कुठे मदत भेटली असेल, त्यांना परत तेल भेटलं असेल, परंतु ज्यावेळेस ते आल्या तेव्हा वेळ संपली होती प्रियानो. वेळ नव्हता त्यांच्याकडे, त्यांच्यासाठी गोष्टी थांबलेल्या नव्हत्या प्रियानो. मला सांगू द्या, आज आम्हाला आमच्या आत्मिक जीवनाची काळजी घेण्याची गरज आहे. अशी कुठली गोष्ट माझ्या जीवनामध्ये आहे की जे मला प्रभूजवळ जाण्यासाठी, प्रभूला सामोरं जाण्यासाठी अडखळण बनत आहे? आज विचार करण्याची गरज आहे. कुठला कुठली गोष्ट आहे, कुठली अक्षमा आमच्यामध्ये आहे, कुठला राग आमच्यामध्ये आहे, कुठलं उणेपण आज आमच्यामध्ये आहे, कुठली गोष्ट आहे की जी आडभिंत आमच्या जीवनात आहे प्रियानो, आम्हाला विचार करूयात की ज्याच्यामुळं प्रियानो मला सांगू द्या, आमच्या त्या देवाच्या राज्यामध्ये किंवा देवाजवळ जाण्यासाठी आम्ही अडखळत अडखळत आहोत प्रियानो. त्या मूर्ख त्या ठिकाणी आल्या, परंतु त्यांना संधी नव्हती प्रियानो. आजच विचार करूया, त्या शहाण्यांप्रमाणे आम्ही तयार असूयात, आमच्या आत्मिक जीवनाची तयारी करू, आमच्या आत्मिक जीवनाला योग्य ठेवूयात प्रियानो. आमचं आत्मिक जीवन योग्य असणं गरजेचं आहे प्रियानो. मला सांगू द्या, त्या प्रभूसारखं मन आमच्यासाठी हे आवश्यक आहे. आता प्रभूसारखं मन असणं हे किती अवघड आहे ना प्रियानो या जगिक जीवन जगत असताना, कारण हा मनुष्य स्वभाव आहे. लगेच आम्ही दुगुड लगेच आम्ही परमेश अस्वस्थ होतो, लगेच आम्ही डिस्टर्ब होतो, आमच्या जीवनामध्ये जगिकपणा येतो. परंतु मला सांगू द्या, आमच्या आत्मिक जीवनाला आम्हाला सांभाळण्याची गरज आहे. आम्हाला जर प्रभू समोर उभा राहायचं आहे, आज जर आम्हाला प्रभूजवळ जायचं आहे, प्रभूच्या राज्यामध्ये प्रवेश करायचा आहे प्रियानो, मला सांगू द्या, आमच्या आत्मिक जीवनाची तयारी आवश्यक आहे. आमचं आत्मिक जीवन किती खोलवर आहे, आमचं आत्मिक जीवन किती आपण मुळावलेले आहेत, खूप महत्त्वाचं आहे प्रियानो. त्या व्यक्तीने घर बांधलं प्रियानो, आम्हाला माहिती आहे, त्या दाखल्यामध्ये सांगितलेलं आहे, जिथं बी पडलं, जिथं खडकाळीवर पडलं ते टिकलं असं सांगतं. खडकाळीवर जे पडलं त्या ठिकाणी काय झालं, पक्षी आले, ते खाऊन गेले. काटेकुट्यात पडलं त्या ठिकाणी काय झालं, ते नष्ट झालं प्रियानो. परंतु जे सुपीक जमिनीत पडलं तिथं त्या बीजाने काय केलं, मूळ धरलं प्रियानो. आज आमच्या आत्मिक जीवनाची काळजी घेण्याची गरज आहे. माझं आत्मिक जीवन किती मुळावलेलं आहे.
माझे नातेसंबंध कसे आहेत? माझं जीवन कसं आहे? माझं जीवन देवाला आवडणारं आहे का? ज्यावेळेस प्रभू येईल, मी प्रभूसमोर उभारण्यासाठी योग्य असेल का? प्रभू मला म्हणेल का, शाबास भले आणि विश्वासू दासा? प्रियानो, आज विचार करूया त्या दहा कुमारीच्या दृष्टांतातून मला एकच उत्तेजन द्यायचं आहे. प्रियानो, आम्ही आमच्या आत्मिक जीवनाला सांभाळूया, आमच्या आत्मिक जीवनाला तयारी करूया, आत्मिक जीवनाला योग्य ठेवूयात. प्रियानो, जर आम्हाला प्रभूच्या जवळ जायचं आहे, प्रभूच्या त्या दिवसाला आम्हाला सामोरे जायचं आहे, आमच्या आत्मिक जीवनाची काळजी घेऊया, आपलं आत्मिक जीवन सांभाळण्याचा विचार करूया. प्रियानो, आम्हाला ज्यावेळेस त्या गोष्टी करतो प्रियानो, प्रभू आम्हाला सहाय्य करतो, प्रभू आमच्या आत्मिक जीवनाला सांभाळेल, प्रभू आम्हाला कृपा देईल. मत्तयाचा एकोणीसावा अध्यायामध्ये जर आपण वाचलं प्रियानो, सोळाव्या वचनापासून एका श्रीमंत तरुणांचा प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळतं. नंतर पहा, एक जण येऊन त्याला म्हणाला, गुरुजी, मला सार्वकालिक जीवन वतन मिळावे म्हणून मी कोणते चांगले काम करावे? तो त्याला म्हणाला, मला चांगल्याविषयी का विचारतोस? चांगला असा एकच आहे, तरी तो आपल्या जीवनात पर-, प्रवेश करू पाहतोस तर आज्ञा पाळ. तो त्याला म्हणाला, कोणत्या? येशू म्हणाला, खून करू नको, व्यभिचार करू नको, चोरी करू नको, खोटी साक्ष देऊ नको, आपल्या बापाचा व आपल्या आईचा सन्मान कर आणि जसे आपणावर तसे आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर. तो तरुण त्याला म्हणाला, मी सर्व काही पाळले, माझ्या ठाई अजून काय उणे आहे? येशू त्याला म्हणाला, पूर्ण होऊ पाहतोस तर जा, तुझे असेल नसेल ते विकून दारिद्र्यास दे, म्हणजे तुला स्वर्गात संपत्ती मिळेल, आणि चल माझ्या मागे. पण ही गोष्ट ऐकून तो तरुण खिन्न होऊन निघून गेला, कारण त्याची मालमत्ता पुष्कळशी होती. प्रियानो, मला सांगू द्या, त्या तरुणाचा प्रश्न होता की मला सार्वकालिक जीवन मिळण्यासाठी किंवा स्वर्गाच्या राज्यात जाण्यासाठी मी काय करावं? दे येशूने तिथं आज्ञा केली की तू सर्व आज्ञा पाळ, आणि त्या सर्व आज्ञा दिल्या. आणि तो तरुण काय म्हणाला, मी सर्व आज्ञा पाळतो प्रभू. त्या ठिकाणी प्रभू त्याची परीक्षा पाहत आहे. आणि एक शेवटची आज्ञा त्याला प्रभूने दिली. कदाचित तो म्हणाला की तुझं सगळं जे काही तुझी संपत्ती आहे ती विकून दारिद्र्यास दे आणि माझ्या मागे ये. तो तरुण काय झाला प्रियानो, नाराज झाला, कारण त्याच्याकडे भरपूर संपत्ती होती. प्रियानो, मला सांगू द्या, दाखल्यातून एकच गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. तो त-, तो तरुण खरंच देवाची आज्ञा पाळत होता का प्रियानो? त्याला स्वतःला वाटत होतं की मी सगळ्या आज्ञा पाळतो, परंतु एक आज्ञा त्याला देवाने दिली, प्रभूने दिली, ती तो पाळू शकला नाही. प्रियानो, आमचं मन आमच्या सर्व गोष्टींमध्ये गुंतलेलं असतं. आणि ज्यावेळेस प्रभू त्याला सांगितलं की तू सगळं काही दारिद्र्य असते देण्याची आज्ञा केली, ते त्याला जमलं नाही. प्रियानो, मला सांगू द्या, या सर्व भागांमध्ये आम्हाला ज्या कुठल्या भागांमध्ये आज प्रभू आम्हाला सांगत आहे, या भागात मला तयार होण्याची गरज आहे, या भागामध्ये अजून मी मागे आहे प्रभू, या भागामध्ये अजून अजूनही मी वीक आहे प्रभू, जरी मी बालपणापासून मी तुझ्या आज्ञा पाळत आले तरी आज कोणत्या गोष्टीमध्ये मी उणा आहे त्या गोष्टीचा विचार करूया. आम्हाला जर स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करायचा आहे, त्या देवाच्या जवळ जायचं आहे, त्या देवाला जर भेटायचं आहे तर आम्हाला आमचं आत्मिक जीवन सांभाळण्याची गरज आहे. ज्यावेळेस आम्ही आमच्या आत्मिक जीवनाकडे लक्ष देऊ प्रभू प्रियानो, तो प्रभू आज त्या प्रभूला म्हणूया की प्रभू आज कुठली गोष्ट माझ्या जीवनामध्ये आहे, आज कुठली गोष्ट माझ्या जीवनामध्ये आहे की ज्याच्यामुळे मी आज मागे आहे प्रभू. आज त्या प्रभूकडे प्रार्थना करूया. आज तो प्रभू आमच्या जवळ उभा आहे. आपण प्रार्थना करू. स्वर्गीय पित्या, तुला धन्यवाद, तुझी स्तुती करते परमेश्वर. आज शहाण्या कुमारीसारखं आमचं जीवन असू दे. आम्ही आमच्या प्रत्येक जीवनाच्या भागामध्ये तयार असण्यासाठी, तुला प्रथम स्थान देऊन चालण्यासाठी तुझी कृपा दे प्रभू. आमचे प्रत्येक वीकनेस आज तुझ्या अधीन आणि स्वाधीन करते. पवित्र देवबापा, आम्हाला कृपा दे, आम्ही तयार असावं. आमच्या जीवनातली तुला न वाटणारी गोष्ट प्रभू आज तू काढून टाक प्रभू. तुझ्या पवित्र आत्म्याने, तुझ्या वचनाने तू आम्हाला भर येशूच्या नावाने बाप्पा, आणि तुझं गौरव होऊ दे प्रभू. परमेश्वर, आम्ही स्वतःला तुझ्या हाती समर्पित करतो. तू ये आणि तू आमच्या जीवनाचा ताबा घे प्रभू. ओ माझ्या बाप्पा, तू आम्हाला चालू परमेश्वरा. प्रभू तुला धन्यवाद देतो प्रभू, आम्ही तुझी स्तुती करतो, तुला सर्व गौरव देत ही प्रार्थना येशूच्या नावात करते, म्हणून तू ऐक. आमेन. Praise the Lord. प्रभूकडे कृपा मान मागूया प्रियानो. आपण अशक्त आहोत, परंतु मला सांगू द्या, आमच्या अशक्तपणामध्ये त्याची कृपा आम्हाला पुरी आहे. ज्यावेळेस आम्ही प्रभूकडे कृपा मानू मागू, तो प्रभू आम्हाला तयार करेल. त्या प्रभूसमोर उभा राहण्यासाठी, त्या प्रभूच्या जवळ जाण्यासाठी तो प्रभू आम्हाला तयार करेल. आमचे प्रत्येक विकनेस आज प्रभूकडे देऊ आणि आमच्या वैयक्तिक जीवनाला आपण जपूयात आणि त्या प्रभूच्या जवळ सानिध्यात आपण वाढूयात. Praise the Lord. धन्यवाद.